निपाणी अर्जुनी इथं इचलकरंजीतल्या तरुणाची निर्घृण हत्या. निपाणीजवळच्या अर्जुनी इथं देवचंद कॉलेजमागं असलेल्या ओढ्यामध्ये एका तरुणाचा मृतदेह आढळून आला होता. याबाबतची वर्दी दिगंबर कांबळे, अर्जुनीचे गावकामगार पोलीस पाटील यांनी मुरगुड पोलीस स्टेशन यांना दिली असता तो मृतदेह इचलकरंजी इथल्या सुहास सतीश थोरात वय एकोणीस, राहणार पैलवानचाळ भोनेमाळ याचा असल्याचं निष्पन्न झालं. दरम्यान मोटरसायकल रिपेअरचं कारण सांगत तरुणाचं अपहरण करून त्याचा निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीला आली आहे. अपहृत सुहास सतीश थोरात वय एकोणीस, राहणार भोनेमाळ इचलकरंजी याचा मृतदेह कर्नाटक महाराष्ट्र सीमेवरील देवचंद कॉलेजच्या पाठीमागच्या ओढ्यात आढळून आला. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून तीन संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले. मृताचे वडील सतीश बळीराम थोरात वय पन्नास यांनी दिलेल्या तक्रारीनुसार शुक्रवारी पाच तारखेला दुपारी तीन वाजण्याच्या सुमाराला संशयित आरोपी ओमकार अमर शिंदे, ओमकार कुंभार सर्व राहणार लिगाडेमळा इचलकरंजी यासह एक अल्पवयीन असे तिघेजण सुहास याला मोटरसायकल रिपेअर करायची आहे असा बहाणा करून जबरदस्तीनं घेऊन गेले होते. मुलाच्या जीविताला धोका असल्याची भीती वाटल्यानं त्याचे वडील सतीश थोरात यांनी पोलिसात तक्रार दाखल केली होती. याबाबत शोध मोहीम सुरू असताना आज पहाटे देवचंद कॉलेजच्या पाठीमागच्या ओढ्यात एका तरुणाचा मृतदेह आढळला. तो मृतदेह सुहास थोरात याचाच असल्याची खात्री पोलिसांनी केली. प्राथमिक तपासात हा खून असल्याचं स्पष्ट झालं असून शरीरावर मारहाणीच्या आणि जबर दुखापतीच्या गंभीर खुणा आढळून आल्या आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीनं पथकं तयार करून आरोपींचा शोध सुरू केला. मृताची नोंद मुरगुड पोलीस स्टेशन इथं करण्यात आली असून संशयित सर्वांवर शिवाजीनगर पोलीस स्टेशन इचलकरंजी इथं गुन्हा दाखल करण्यात आलाय. मृतदेहाचं शवविच्छेदन ग्रामीण रुग्णालय मुरगुड इथं करून मृतदेह नागरिकांच्या ताब्यात देण्यात आलाय. पुढील तपास शिवाजीनगर पोलीस स्टेशन इचलकरंजी करत आहेत. न्यूजशाहीसाठी मुरगुड प्रतिनिधी सर्जेराव भाट.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.